नागरिकांच्या जीवितास प्राधान्य देण्यासाठी दुभाजक तोडणे, गतिरोधकांची उंची वाढवण्यापेक्षा जास्त किंवा कमी करणं अशी बेकायदेशीर कृत्य करणारे व्यावसायिक आणि पेट्रोल पंप चालक, हॉटेल चालक यांच्यावर परिवहन, पोलीस, सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी संयुक्तपणे कारवाई करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आजच्या बैठकीत दिले आहेत. जिल्हा रस्ता सुरक्षा समितीची बैठक पार पडली. प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय काठोळे, मुख्य कार्यकारी अधिकारी अभियंता अशोक येरेकर, रस्ते विकास महामंडळाचे कार्यकारी अभियंता हिमांशू पाटील आणि जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी अनिल थोरात असे यावेळी उपस्थित होते. जिल्ह्यातील विविध रस्त्यांवरील एकूण 97 संभाव्य धोक्याची ठिकाणे अधिसूचित केले आहे. या ठिकाणी उपाययोजना म्हणून गतिरोधक, रस्त्यावर विविध खुणा, दिशादर्शक फलक, पांढरे पट्टे, दुभाजक यासारख्या उपाययोजना करण्यात येणार आहे. यासाठी विविध स्वयंसेवी संस्थांच्या सहकार्य घेतले जाणार आहे. शाळेसाठी असणाऱ्या विविध स्कूल बसेसची तपासणी करण्याची मोहीम हाती घ्यावी. वाहनांच्या तपासणीबरोबरच वाहन चालकांची देखील आरोग्याची तपासणी करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिल्या. बसस्टँडच्या ठिकाणी वाहकांची देखील आरोग्य तपासणीसाठी शिबिर आयोजित करण्याचे निर्देश आरोग्य विभाग आणि महापालिका, जिल्हा परिषद यांना देण्यात आले. राष्ट्रीय महामार्ग आणि राज्य महामार्ग रस्त्याला जोड रस्ता असणाऱ्या ठिकाणी दुभाजक किंवा गतिरोधक असणं आवश्यक आहे. अशा ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि रस्ते विकास महामंडळ, सार्वजनिक बांधकाम विभाग, पोलीस प्रशासन आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय यांनी संयुक्तपणे काम करावे, असं देखील आदेश यावेळी देण्यात आले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.